ते देण्याची तरतूद केली आपण. आता ती काय पन्नास लाभार्थी आहेत, त्याचं डिटेल तालुका आरोग्य अधिकारी सांगेल तुम्हाला लागलं तर किती फॉर्म भरले, काय त्यांना आपण एक रकमी तीन हजार रुपये लागला. आता तीर्थयात्रा जी आहे ना, तीर्थदर्शन, तर हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे. याच्यात कसं तीन ऑगस्टला परत मुख्यमंत्री साहेबांच्या दोन योजना आल्यात आता, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना.
तीर्थक्षेत्र. कोणते कोणती?
ह्या ज्या दोन योजना आहेत, वयोश्री, मुख्यमंत्री वयोश्री योजना म्हणजे जे काय वयस्कर लोक आहेत, हा वयोश्रीमध्ये काय आहे, फक्त ज्यांना जे काय वैद्यकीय उपकरण आहेत आपले, चष्मा असेल, गुडघ्याचा पट्टा असेल किंवा कमरेचा पट्टा असेल किंवा खुर्ची असेल, हा त्यांना एक रकमी तीन हजार रुपये शासन देतं.
हां, वयोश्री वयस वयोश्री. हां हां, तीस हजार रुपये जाहीर आहे ना ते, तीस हजार.
त्याच्या अनुषंगाने आपण इथं पंचायत समिती सभागृहामध्ये बैठक घेतली, त्या दोन योजनेची माहिती दिली. बरोबर. हा शासन निर्णय पण आपला नऊ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हा शासन निर्णय नऊ सात दोन हजार चोवीसला आलेला आहे.
कोणता मुख्यमंत्री?
याच्यात जे काही आपण युवकांना प्रशिक्षण देणार आहोत, त्या युवक प्रशिक्षण कालावधीमध्ये त्यांना स्टायपेंड मिळणार आहे. त्याच्यात मग दहावीला काहीतरी सहा हजार, बारावीवाल्याला दहा आठ हजार आणि त्याच्या पुढच्या डिग्रीवाल्याला दहा हजार.
दोन ऑगस्टला केला काय कार्यक्रम? दोन ऑगस्टला कार्यक्रम केला का प्रशिक्षणाचा कार्यक्रम का?
हा आपण मी I T आयला गेलो होतो. I T आयला तिथे जाऊन क्लास घेतला, सगळ्या ह्या योजनेची माहिती दिली. याच्या अनुषंगिक त्यांना इतर मग स्पर्धा परीक्षेची पण माहिती दिली, पण रोजगाराच्या अनुषंगाने त्यांना काय काय करता येईल त्याचं आपण मार्गदर्शन केलं तिथं I T I.
कोण होतं मार्गदर्शन करणारे?
मीच केलं स्वतः.
अच्छा, तुम्हीच. मला वाटलं कोणी तज्ञ आला होता.
तिथे आहेत फोटो वगैरे आहेत, मी तुम्हाला त्याच्यामध्ये.
लकी ड्रॉ कुठे निघालो?
हां, कलेक्टर ऑफिस लेवल, कलेक्टर साहेब, हां जिल्हा लेवल.
लकी ड्रॉ कुठे निघेल? जिल्हा लेवलचा.
नंतर आता चार ऑगस्टला आपण स्वच्छ सुंदर माझे कार्यालय जे होतं ना, त्या अनुषंगाने आपण सर्व कार्यालयाची महसूल शाखेत जाऊन बघा तुम्ही सगळी स्वच्छता केली. नंतर बाहेरचं पण सगळं स्वच्छता करून घेतली आणि जे काही रेकॉर्ड आहे संवाद याच्यामध्ये आपण आमच्या कार्यालयाचे कर्मचारी जे तलाठी तलाठी यांचं सेवा पुस्तक अद्ययावत केली आम्ही, त्याचा कॅम्प घेतला होता, सगळ्यांनी इथं बोलवलं, त्यांचे सेवा सेवा पुस्तक अद्ययावत करून सगळी माहिती त्यांना दिली. लॉटमध्ये प्राप्त झाले त्याच्या अगेन्स्ट आपण सत्तावीस हजार अर्ज जे आहेत पात्र केलेले आहेत आणि जे काय अपात्र केले दोन अडीच हजार अर्ज आहेत त्याच्यामध्ये आपण त्यांना पूर्णतः अपात्र नाही केलेलं, अंशतः आपण अपात्र केलं आहे, कारण त्याच्यामध्ये कोणाचे हमीपत्र किंवा अन्य काही कागदपत्र जोडलेले नसतील किंवा स्कॅन केलेले डॉक्युमेंट्स ते अपलोड केलेले नसतील, त्या अनुषंगाने त्यांना परत संधी मिळावी म्हणून आपण त्यांना अंशतः अपात्र करून परत संधी दिली आहे. कारण त्यांचे जे काही त्यांनी फॉर्म भरला तर त्या लॉग इन I डीवर ते परत डॉक्यु डॉक्युमेंट अपलोड करून पात्र होऊ शकतील. एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने मागच्या वर्षी जो काही महसूल सप्ताह साजरा केला त्याच अनुषंगिक यावर्षी एक ऑगस्टला एक शासन निर्णय काढला. त्यामध्ये महसूल पंधरवडा साजरा करण्याबाबत जे काही निर्देश दिलेले होते त्या काय निर्देशाप्रमाणे एक ऑगस्ट ते चौदा ऑगस्टपर्यंत आपण जे काय वेगवेगळ्या प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम घेण्याचं जे काही नियोजन दिलेलं होतं त्या अनुषंगाने महसूल कार्यालय तहसील का कळवण यांच्यामार्फत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमानुसार जे काय मा नवीन आत्ता जे काय मुख्य माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ज्या योजना आणलेल्या आहेत, माननीय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, माननीय मुख्यमंत्री युवा प्र प्र प्रशिक्षण योजना असेल, माननीय मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना असेल, माननीय मुख्यमंत्री वयोश्री योजना, ह्या योजनेसंदर्भात या कालावधीमध्ये तालुक्यामध्ये सर्व जे काय आपले शासकीय यंत्रणा यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. युवक वर्ग असेल, जे काय प्रौढ वयस वय वयस्कर लोक असतील त्या त्यांच्यासाठी ज्या योजना आहे त्याची माहिती देण्यात आली, त्यांचे फॉर्म भरण्यात आले. ऑनलाईन जी काय तीर्थदर्शन यात्रा आहे, जी योजना आहे तिचे ऑनलाईन फॉर्म भरण्याबाबत ई सेवा केंद्र चालक यांना पण आपण सूचना दिलेल्या आहेत. जे काही इच्छुक वयोवृद्ध मंडळी आहेत यांचं फॉर्म भरायचं काम ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे, त्याबाबत जी माहिती दिली. त्यानंतर जे काय आमच्या महसूलमार्फत जे काय वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात त्याची पण माहिती देण्यात आली. जी काही ई प्रणाली राबवली जाते आमच्यामार्फत, जी काही ई फेरफार असेल, ई चावडी असेल, याबाबत पण या पंधरवड्यामध्ये माहिती देण्यात आली. ई पीक पाहणी विशेष करून ते ॲप जे आहे त्याबाबत शेतकऱ्यांना अवगत करण्यात आलं. ते ॲप डाउनलोड करून आपली स्वतःची पीक पाहणी आपण आपल्या स्वतःच्या ॲप मोबाईलवर पण करू शकता. त्या अनुषंगिक सर्व तलाठी मंडळ अधिकारी यांनी माहिती दिली. तसेच जे काय या वेगवेगळ्या योजना आहेत याची पण आपण या पंधरवड्यामध्ये माहिती दिलेली आहे. जे काय शासन स्तरावरून जे काही मार्गदर्शन होतं, जे काही सूचना होत्या त्या सर्व यो सूचनेचं पालन करून आपण हा महसूल पंधरवडा अत्यंत उत्कृष्टरित्या साजरा केलेला आहे. आणि याचा समारोप आता आपण आम्ही उद्या पंधरा ऑगस्ट रोजी करणार आहोत. आम्ही या पंधरा दिवसात जे काही कामकाज केले त्या अनुषंगाने माझ्या कार्यालयातील जे काही उत्कृष्ट.